चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodaya Mission YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. चला पहा या ठिकाणी प्रद्युम्न दळवे, त्यानंतर प्रणव कदम, पार्थ टेकाळे. चला अजून जर कोणी जुडायचं असेल तर पहा या ठिकाणी सर्वांचं स्वागत. तर आजचा आपला जो धडा आहे तो नवोदय या परीक्षेसाठी आठवा धडा या ठिकाणी आपण आज घेणार आहोत. तर त्यामधील आठव्या धड्यातील स्वाध्याय आठ पॉईंट एक यामधील सर्व गणिताची स्पष्टीकरणे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. चला गोविंद कदम, चला अजून कोण यायचं राहिलं असेल तर येऊन घ्या पटकन व्हिडिओ सुरू होण्याच्या अगोदर. तर पहा या धड्याचं नाव आहे अपूर्णांक समछेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार, हे आपलं या ठिकाणी धड्याचं नाव असणार आहे. तर या धड्यामध्ये आपल्याला जे काही क्वेश्चन असतील नवनीत या पुस्तकातील ते पूर्ण क्वेश्चन या ठिकाणी आपण स्पष्टीकरणासहित देणार आहोत. चला जर सर्वांना सूचना, जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या ठिकाणी तुम्हाला नवोदयचे या अगोदरचे स्वाध्याय म्हणजे स्वाध्याय एक पॉईंट एक पासून ते सात पॉईंट या ठिकाणी दोन तीन जे काही आहे तिथपर्यंत सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत नवीन पुस्तकानुसार. तर आज आपण आठ पॉईंट एक पाहणार आहोत. चला पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. ठीक आहे, प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. पहिला प्रश्न पहा या ठिकाणी प्रश्न पहिला. तर पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे की दोन कंस दिलेले आहेत आणि दोन कंसामध्ये या ठिकाणी आपल्याला क्रिया दिलेल्या आहेत. तर हे सोडवल्यास मिळणारे उत्तर या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. तर हा प्रश्न व्यवस्थित लक्षात घ्या, कारण कंचे भागुबेव यानुसार आपण हा प्रश्न सोडवणार आहोत. ठीक आहे, चला तर पहा या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये आलेलं सुद्धा आहे, तरी आपण हा प्रश्न सोडवणार आहोत. तर पहा हा सोडवायचा कसा, तर अगोदर हा आपण कंस सोडून घेऊया. सुरुवातीचा हा कंस. तर पहा सर्व या प्रथम या ठिकाणी प्लस आणि या ठिकाणी मायनस म्हणजे बेरीज आणि वजाबाकी या दोनच क्रिया आहेत. म्हणजे आपल्याला या ठिकाणी छेद समान असल्यास एकदाच घ्यायचा असतो आणि अंशामध्ये बेरीज किंवा वजाबाकी. पहा या ठिकाणी तीन आहेत, इथे चार आहेत, म्हणजे या ठिकाणी तीन अधिक चार वजा पाच असं होईल. हा पहिला कंस राहील.
गुणाकाराचं चिन्ह, दुसऱ्या कंसामध्ये छेद समान आहे म्हटल्यानंतर एकदाच घेऊया. या ठिकाणी सात वजा सहा राहील, कंस बंद. पहा चार आणि तीन सात, सात मधून या ठिकाणी पाच गेले, या ठिकाणी दोन उरतात, छेदात राहील अकरा. परत गुणिले चिन्ह, पहा सात मधून सहा गेले एक उरेल, छेदात राहतील अकरा. तर पहा या ठिकाणी हे आपले दोन्ही कंस सोडवल्यानंतर उत्तर आलेले आहे. तर या ठिकाणी अंशाचा गुणाकार अंशामध्ये, छेदाचा गुणाकार छेदामध्ये लिहून घ्यायचं. हा बे एक बे आणि अकरा गुणिले अकरा एकशे एकवीस. ठीक आहे, तर या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे पहिल्या प्रश्नाचं ऑप्शन क्रमांक तीन. पहा ज्यांनी ज्यांनी ऑप्शन क्रमांक तीन उत्तर दिलेले आहे त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला आता दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन. पहा या ठिकाणी दोन नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. तर दोन नंबरचा प्रश्न पूर्णांकयुक्त अपूर्णांक या ठिकाणी दिलेला आहे. तर याला अगोदर आपण अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करायचे, आपल्याला रूपांतर करायचे. चला हे वरद वरद आलेले आता. तर पहा या ठिकाणी हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, म्हणजे एक पूर्ण संख्या आहे आणि दुसरी अपूर्ण आहे. त्याला अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी चोवीस गुणिले एक अधिक एक असं करावं लागणार. चोवीस एक चोवीस आणि एक पंचवीस, याचं रूपांतर होईल पंचवीस छेद चोवीस. ठीक आहे, तर या ठिकाणी एक हा आहे, तर एकच्या छेदात काहीच नाही म्हणजे एक असतो, म्हणजेच काय होईल वजा एक छेद एक परत अधिक सात छेद चोवीस. इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या? ठीक आहे, तर पहा या ठिकाणी तुम्हाला इथपर्यंत लक्षात आल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं असते की छेद समान करून घ्यायचा आता, कारण इथं वजाबाकी आणि बेरीज हे दोनच चिन्ह आहेत. म्हणजे पहा याचा छेद चोवीस आहे, याचा चोवीस आहे, फक्त आपल्याला याचा छेद चोवीस आणण्यासाठी याला चोवीसने गुणावं लागेल. तर चोवीसने अंशालाही गुणायला विसरायचं नाही. ठीक आहे, चला आता घेऊया लिहून याला पंचवीस छेद चोवीस वजा चोवीस छेद चोवीस या ठिकाणी अधिक सात छेद चोवीस. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. चला आता छेद समान झालेला आहे म्हणून एकदाच लिहून घेऊया आपण चोवीस. अंशामध्ये काय होईल या ठिकाणी पहा हे सात आणि हे सॉरी हे पंचवीस आणि हे सात प्लस आहेत, म्हणजे या अगोदर या दोघांची बेरीज करून घेऊया. पहा पंचवीस आणि सात या दोघांची जर बेरीज केली तर ती येते बत्तीस आणि वजा काय राहील चोवीस राहील. ठीक आहे, पहा बत्तीस मधून चोवीस जर गेले तर या ठिकाणी किती उरतील, या ठिकाणी सहा छेद चोवीस हे या ठिकाणी उरणार आहे. ठीक आहे, तर आता सहा छेद चोवीस म्हटल्यानंतर पंचवीस बत्तीस बत्तीस, हा या ठिकाणी बत्तीस मधून चोवीस गेल्यानंतर आठ उरतील. ठीक आहे, आठ छेद चोवीस. तर पहा ऑप्शनमध्ये आठ छेद चोवीस या ठिकाणी आपल्याला उत्तर दिसत नाही. आपण काय करायचं, याला अतिसंक्षिप्त रूप करायचं. अतिसंक्षिप्त रूप करणे म्हणजे याला छोटं करणे, म्हणजेच या ठिकाणी आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणजे याचं उत्तर येणार आहे एक छेद तीन. तर या ठिकाणी एक छेद तीन ऑप्शन क्रमांक एक मध्ये आपल्याला उत्तर पाहायला. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन. पहा तीन नंबरचा जो प्रश्न आहे तो स्क्रीनवर आपल्याला दिसतोय. त्या तीन नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला पुढील आविष्काराला सरळ रूप द्या, म्हणजे या ठिकाणी आपल्याला हे गणित सोडून याचं उत्तर घ्यायचे काढून. तर पहा परत या ठिकाणी आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची संख्या अपूर्णांकात लिहूया आपण अगोदर. काय होईल, बारा एक बारा आणि हे अकरा, ठिकाणी होईल तेवीस छेद बारा. ठीक आहे, गुणाकाराचं चिन्ह जशास तसं सात छेद बारा, वजाला वजा. परत या संख्येला आपल्याला अपूर्णांकात न्यायचं आहे. बारा एक बारा, बारा आणि सात या ठिकाणी एकोणीस होतील, एकोणीस छेद बारा गुणिले पाच छेद बारा. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आले तुमच्या. तर आता काय होईल, अंश अंशाचा गुणाकार अंशात, छेदा छेदाचा गुणाकार छेदात, असं असतं या ठिकाणी. तर पहा तेरा गुणिले सात, तेर सती एकशे एकसष्ट होईल, छेदात बारा गुणिले बारा म्हणजेच या ठिकाणी एकशे चौवेचाळीस होईल. ठीक आहे, वजाचं चिन्ह या ठिकाणी देऊया, परत याचा गुणाकार करून घेऊया. पहा एकोणीस पाचा या ठिकाणी पंच्याण्णव होतील, बारा गुणिले बारा एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, आता नंतर काय करायचं, छेद समान झाल्यावर अंशाची करायची वजाबाकी. पहा या ठिकाणी वजाबाकी करून घेतो आपण. पहा एकशे एकसष्ट मधून जर आपण पंच्याण्णव या ठिकाणी मायनस केले, पहा या ठिकाणी अकरा होतील, अकरा मधून या ठिकाणी पाच गेले सहा राहतील, परत या ठिकाणी पाच मधून सहा जात नाहीत म्हणजे पंधरा मधून सॉरी पंधरा मधून नऊ जातील, परत सहाच राहतील, छेदातले एकशे चौवेचाळीस. तर पहा सहासष्ट छेद एकशे चौवेचाळीस या ठिकाणी आपल्याला ऑप्शनमध्ये कुठेही उत्तर दिसत नाही. आपण काय करायचं, सहासष्ट छेद एकशे चौवेचाळीसला अतिसंक्षिप्त रूप करायचं, म्हणजे दोन्ही संख्येला आपण सहाने भाग देऊ शकतो. सहा एक सहा, सहा एक सहा, म्हणजे या ठिकाणी अकरा राहतील, या ठिकाणी सहा दोन्ही बारा होतील, तर बारा गेल्यानंतर दोन होतील, सहा चौक चोवीस होईल. अकरा छेद चोवीस हे आपल्याला या ठिकाणी उत्तर अपेक्षित आहे. तर हे उत्तर आपल्याला ऑप्शन क्रमांक तीन मध्ये पाहायला मिळते. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे.
प्रश्न क्रमांक या ठिकाणी चार. तर चौथा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायचा आहे, पाहूया. तर चार नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी दिले एक सामना, ठिकाणी काय दिले, एक सामना एक छेद दहा वेळ टाइम आउट घेतला जातो, एक छेद दहा टाइम आउट घेतला जातो. तर टाइम आउट किती मिनिटाचा असेल असा प्रश्न आहे. पहा या ठिकाणी एक सामना अर्धा तास चालतो, याचा अर्थ तो सामना चालतो तीस मिनिट. अर्धा तास म्हणजे किती मिनिट, तीस मिनिट. ठीक आहे. तर या वेळेचा एक छेद दहा वेळ, एक छेद दहा वेळ हा टाइम आउट आहे. म्हणजे तीस मिनिटाचे आपल्याला एक छेद दहा काढण्यासाठी काय करावं लागेल, तीस गुणिले एक छेद दहा करावं लागेल. दहा एक दहा, दहा त्रिक तीस होईल आणि तीन एक तीन, म्हणजे तीन मिनिटाचा या ठिकाणी टाइम आउट असणार आहे. तर टाइम आउट किती मिनिटाचा असेल असा प्रश्न या ठिकाणी जवाहर navodaya vidyalaya दोन हजार एकवीस मध्ये विचारला गेला होता. याचं प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पाच. पाच नंबरच्या प्रश्नामध्ये या ठिकाणी आपल्याला विचारले की पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या बारा छेद पाच, बारा छेद पाच या अपूर्णांकाच्या छेदात मिळवावी, म्हणजेच मिळणारा अपूर्णांक हा छेदाधिक अपूर्णांक असेल. तर सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय, छेदाधिक अधिक अपूर्णांक म्हणजे काय हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. पहा या ठिकाणी छेदाधिक अपूर्णांक म्हणजे ज्या अपूर्णांकाचा छेद हा त्या अंशापेक्षा कसा असतो मोठा, त्याला म्हणायचं छेदाधिक अपूर्णांक. तर पाहूयात आपण. तर प्रश्नही नीट लक्षात द्या, पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या म्हणतात, हे महत्वाचा शब्द. तर आपण काय करूया, अगोदर सगळ्यात लहान संख्या जी आहे सहा, त्याच्यामध्ये मिळून पहा. सहा आणि पाच या ठिकाणी होतील अकरा. तर सहा मिळवल्यानंतर बारा छेद अकरा हा छेदाधिक अपूर्णांक होत नाही, ऑप्शन कॅन्सल झाला. याच्यापेक्षा मोठा कोण आहे इथं सात, मग सात जर मिळवले आपण त्या ठिकाणी होईल बारा छेद बारा. परत छेदाधिक अपूर्णांक आलेला नाही म्हणजे हा कॅन्सल.
आता आपण मिळून पाहूया आठ. आठ जर मिळवले तर बारा छेद तेरा उत्तर येईल आणि या ठिकाणी हा छेद अधिक अपूर्णांक झालेला आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक एक हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न क्रमांक सहा. तर या ठिकाणी सहा नंबरचा प्रश्न पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर या ठिकाणी चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला नवनीत पुस्तकातील हे काही जे सर्व गणित आहेत यांच्या सर्व या ठिकाणी स्पष्टीकरणासहित जी पी डी एफ आहे ती आपल्या Navodaya Mission या ठिकाणी प्ले स्टोअरवर ॲप आहे, यामध्ये जाऊन तुम्ही ती पी डी एफ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पूर्ण नवोदयचे सर्वच्या सर्व धडे एक ते बारा जे काही धडे आहेत त्या सर्व धड्यामधील सर्व स्वाध्यायाची स्पष्टीकरणे तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, विथ एक्सप्लेन, सर्व एक्सप्लेन केलेलं आहे त्या ठिकाणी. आता हा प्रश्न सहावा जो प्रश्न आहे हा प्रश्न सेम टू सेम याच स्वाध्यायामधल्या पहिल्या प्रश्नासारखा आहे. कितव्या? पहिल्या प्रश्नासारखा आहे. तर पहा या ठिकाणी काय करायचंय, परत या ठिकाणी अपूर्णांकात रूपांतर करू. चोवीस एक चोवीस आणि पंचवीस, काय या ठिकाणी पंचवीस छेद चोवीस, काय होईल पंचवीस छेद चोवीस. ठीक आहे, तर आता पंचवीस छेद चोवीस झाल्याच्या नंतर अधिकचं चिन्ह देऊन घेऊया. परत आता एकच्या छेदात काही नाही म्हणजे किती असतो, एक असतो, हे आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. ठीक आहे, आपण एकच्या छेदात एक लिहिला तर काय होईल, एक छेद एक होईल, एक छेद एक वजा सात छेद चोवीस. तर परत या ठिकाणी छेद समान घेण्यासाठी याला चोवीस ने गुणायचं, याला चोवीस गुणायचं, याने मांडून घेऊया. तर पहा या ठिकाणी होईल पंचवीस अधिक चोवीस वजा सात, सर्वांचा छेद सारखा आहे म्हणजे एकदा चोवीस घेऊया. ठीक आहे, इथपर्यंत सर्व लक्षात आलेलं असेल तुम्हाला. तर आता पंचवीस आणि चोवीस ची जर बेरीज केली तर ती येईल एकोणपन्नास वजा सात छेद चोवीस. ठीक आहे, आता पहा एकोणपन्नास मधून सात जर वजा केले तर बेचाळीस छेद चोवीस हे आपलं या ठिकाणी उत्तर येणं अपेक्षित आहे. पण या ठिकाणी ऑप्शनचा जर विचार केला तर ऑप्शनमध्ये आपल्याला हे उत्तर पाहायला मिळत नाही. आपण काय करायचं, याचं अतिसंक्षिप्त रूप करून घेऊया. पहा या ठिकाणी काय होईल, सहा ने भाग जाईल, साई सहा दोन्ही बारा, सहा चौक चोवीस होईल. त्यानंतर साईन सत बेचाळीस या ठिकाणी सात छेद चार हे या ठिकाणी उत्तर यायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आपल्याला सात छेद चार पाहायला मिळते. पहा या ठिकाणी अशा पद्धतीने आपण नवोदयचा आठ पॉईंट एक मधील सर्व गणिते करण्यास पाहिले आहेत. पहा या चॅनलवर तुम्हाला N M S scolaship सर्व या ठिकाणी स्वाध्याय तुम्हाला एक्सप्लेन केले जातील. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडला असेल सगळ्यांनी एकदा लाईक करा. चला तर आता आपण भेटणार आहोत उद्या याच वेळेला, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. ठीक आहे, चला बाय.